कांदा, लसूण, टमाटे, अद्रक, खोबरं त्याला मिक्सरमध्ये हे करून घेणे, लसूण व त्यात सर्व टाकून देणे ते कापलेलं. काहीच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत नाहीत, मग आम्ही काय रिले व्हिडिओ बंद करून देऊ टाकायचं. त्यात तेल टाकून त्यांना भुजून घेणे, बेसन पीठ घेणे, कोथिंबीर, हळद, मीठ, त्याला पाणीने भिजून घेणे, गोळा करणे त्याचे व पोळपाटवर तेल टाकणे व कढईत तेल टाकणे व तो काढलेला मसाला राहतो ना आपण. गाईज, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाही तर हा व्हिडिओ शेवटचा राहील असं समजावा. जिरं टाकणे. तुमच्यासाठी आम्ही व्हिडिओ टाकतो आणि तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करत नाही चॅनलला. जिऱ्याला फुटू देणे व त्यात मसाला टाकणे. कमेंट पण करा. तुम्ही नुसते व्हिडिओ बघता, सबस्क्राईबसुद्धा करत नाही चॅनलला. व त्या पिठाला गोल करून लाटून घेणे व असं करणे व भाजीमध्ये टाकून देणे. आपली भाजी अशी झाली होती, बघून घ्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.